एलिफंटा बोट दुर्घटनेत घरातील करती महिला गेल्यानं कुटुंबावर कोसळला दुःखाचा डोंगर नेरुळमधील प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबाची व्यथा एलिफंटा बोट दुर्घटनेत नेरुळमधील प्रज्ञा कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला यांच्यावर नेरुळ येथे अंत्यसंस्कार करण्यात आले प्रज्ञा कांबळे यांना एक मुलगा आणि मुलगी असून दोघेही शिक्षण घेत आहेत प्रज्ञा कांबळे या मिळेल ती नोकरी करून आपल्या दोन मुलांचे शिक्षण करत घर चालवत होत्या मात्र आता त्यांचा मृत्यू झाल्याने दोन मुलांना आईचे प्रेम गमवावे लागले घटना घडण्याआधी योग्य काळजी घेणे आवश्यक होते क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरणे प्रवाशांना लाईफ जॅकेट न देणे तसेच नौदलाच्या नवीन स्पीड बोटची चाचणी रहदारी असलेल्या प्रवासी बोटाच्या मार्गात करणे हे चुकीचे असून प्रशासनाने दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबियांनी केली आहे माझी सरकारला एकच भावना आहे काय मागणी आहे माझं वय पासष्ट आहे आणि तिचा एक मुलगा तेरावीला आहे मुलगी नवीला आहे मला सरकारकडून सरकारकडून मागणी आहे की त्यांचं पुढचं आयुष्य आणि पुढचं शिक्षण हे सरकारने पूर्णपणे करावं आणि त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावं कारण जो स्तंभ होता तो नाहीसा झालेला आहे तिचा मुलगा आहे कॉलेजला मुलगी नवीला आहे आणि ती एक साध्या ऑफिसमध्ये काम करत होती सहा ते सात हजार तिला पगार होता ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉर्ट न्यूज नवी मुंबई